संतोष देशमुख हत्या प्रकरणात सहभागी असलेल्या आरोपींचे वाल्मिक कराड यांच्याशी असणारे कथित संबंध, हत्येनंतर दोन दिवसांनी एका खंडणी प्रकरणात वाल्मिक कराड यांच्या विरोधात दाखल झालेला गुन्हा आणि वाल्मिक कराड यांची धनंजय मुंडे यांच्याशी असणारी जवळीक, या सगळ्या कारणामुळे धनंजय मुंडे यांचं मंत्रीपद धोक्यात आल्याचं दिसून येतंय. चला तर मग जाणून घेऊया याच धनंजय मुंडेचा संपूर्ण राजकीय प्रवास. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. भाजपचे दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांचे पुतणे असणाऱ्या धनंजय मुंडे यांनी भाजपच्या युवा मोर्चातून राजकीय कारकिर्दीची सुरुवात केली होती. कधी काळी बीड जिल्ह्यातील पट्टी वडगावचे जिल्हा परिषद सदस्य आणि बीड जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष म्हणून काम केलेल्या धनंजय मुंडे यांनी त्यांच्या राजकीय कारकिर्दीत अनेक महत्त्वाच्या राजकीय पदावर काम केले. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते, राज्याचे सामाजिक न्याय मंत्री आणि एकनाथ शिंदे सरकारमध्ये कृषी मंत्री राहिलेल्या धनंजय मुंडे यांची राजकीय कारकिर्दी अनेक वादांनी मात्र गाजल्याचं दिसून येतंय. दोन हजार अकरा साली झालेल्या परळी नगरपालिकेच्या निवडणुकीत नगराध्यक्ष निवडून आणण्यासाठी पक्षाचा व्हिप धुडकावून लावणं, ज्यांच्या नेतृत्वात भाजपचं काम सुरू केलं त्याच गोपीनाथ मुंडेंची साथ सोडणं, त्यानंतर दोन हजार एकवीस मध्ये एका महिलेनं धनंजय मुंडे यांच्यावर लावलेला बलात्काराचा आरोप, करुणा शर्मा यांनी धनंजय मुंडेवर लावलेले आरोप आणि करुणा शर्मा यांच्यासोबत असणाऱ्या नात्याची खुद्द धनंजय मुंडे यांनी दिलेली कबुली आणि आता संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून त्यांच्या निकटवर्तीय वाल्मिक कराड यांच्यावर झालेले आरोप, अशा सगळ्या वादविवादामुळे धनंजय मुंडे नेहमीच सातत्यानं चर्चेत असतात. गोपीनाथ मुंडे राज्य पातळीवर काम करत असताना त्यांच्या विधानसभा मतदारसंघात त्यांचेच पुतणे धनंजय मुंडे त्यांचं संपूर्ण राजकारण पाहायचे. गोपीनाथ मुंडे यांचे संभाव्य वारसदार म्हणून धनंजय मुंडे यांच्याकडे पाहिलं जायचं. धनंजय मुंडे साधारणतः दोन हजार ते दोन हजार चारच्या काळात मुंडे भाजपच्या युवा मोर्चाचे महाराष्ट्र अध्यक्ष होते. याच काळात सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी धनंजय मुंडे यांची चांगली ओळख झाल्याचं बोललं जातं. धनंजय मुंडे हेच गोपीनाथ मुंडे यांचे राजकीय वारसदार होईल अशी संपूर्ण महाराष्ट्रात चर्चा होती. मात्र दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत गोपीनाथ मुंडे यांनी धनंजय मुंडे यांच्याऐवजी पंकजा मुंडे यांना उमेदवारी दिली आणि काका पुतण्या यांच्यामध्ये पहिल्यांदाच दुरावा आल्याचं पाहायला मिळालं. त्यानंतर डिसेंबर दोन हजार अकरा मध्ये परळी नगर परिषदेच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीत धनंजय मुंडे यांनी गोपीनाथ मुंडे यांचा अक्षरशः पराभव केला. जुगल किशोर लोहिया यांना गोपीनाथ मुंडे यांनी समर्थन दिलं होतं. त्यावेळी धनंजय मुंडे हे देखील भाजपमध्येच होते. मात्र त्यांच्या नगरसेवकांनी भाजपचा व्हिप धुडकावत दीपक देशमुख यांना निवडून आणलं होतं.
पंकजा मुंडेंना विधानसभेची उमेदवारी दिल्यानं नाराज झालेल्या धनंजय मुंडेंना विधान परिषदेत संधी देण्यात आली होती. मात्र तरीही त्यांची नाराजी काहीच दूर झाली नाही. नगर परिषदेच्या निवडणुकीनंतर परळी कृषी उत्पन्न बाजार समितीवर देखील धनंजय मुंडे यांनी प्रचंड बहुमताने विजय मिळवला. त्यावेळी राज्यात भाजपचं नेतृत्व करणाऱ्या गोपीनाथ मुंडेंना त्यांच्याच पुतण्याने त्यांच्याच होम ग्राउंडवर धक्का दिल्याची चर्चा माध्यमांमध्ये चांगलीच रंगली होती. या पाठोपाठ धनंजय मुंडेंचे वडील म्हणजे गोपीनाथ रावांचे भाऊ अर्थात पंडित अण्णा मुंडे यांनी देखील राष्ट्रवादीत प्रवेश केला. त्यानंतर धनंजय मुंडे केवळ तांत्रिकदृष्ट्याच फक्त भाजपमध्ये होते. भाजप सोडताना पंडित अण्णा मुंडे यांनी गोपीनाथ मुंडे यांच्यावर कुटुंबाकडे दुर्लक्ष केल्याची टीका केली. प्रमोद महाजनाच्या कुटुंबात जे घडलं ते आमच्या कुटुंबात होईल अशी मला भीती वाटते, असं म्हणून पंडित अण्णा यांनी गोपीनाथ मुंडे यांची साथ सोडली. दोन हजार तेरा मध्ये धनंजय मुंडेंनी राष्ट्रवादीत प्रवेश करत विधान परिषदेची निवडणूक लढवली. ही निवडणूक अत्यंत चुरशीची झाली. त्यामध्ये धनंजय मुंडे यांना विजय मिळाला. दोन हजार चौदा सालच्या लोकसभा निवडणुकीत गोपीनाथ मुंडेंना स्वतःच्या मतदारसंघात म्हणजे बीडमध्ये चांगलंच लक्ष केंद्रित करून राहावं लागलं. ही लोकसभा निवडणूक जिंकून मुंडे पुढे दिल्लीत गेले आणि मोदी कॅबिनेटमध्ये ग्रामविकास मंत्री देखील झाले. पण मंत्री झाल्याच्या आठव्याच दिवशी त्यांचा दिल्लीत अपघाती मृत्यू झाला आणि गोपीनाथ मुंडे यांच्या निधनानंतर परळी आणि पर्यायाने बीडच्या राजकारणात धनंजय मुंडे विरुद्ध पंकजा मुंडे यांचा संघर्ष पाहायला मिळाला. एवढी वर्ष वडिलांसोबत राजकारण केलेल्या पंकजा मुंडे समोर धनंजय मुंडे यांनी एक मोठं आव्हान उभं केलं होतं. दोन हजार चौदा मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत परळीमधून पंकजा मुंडे विरुद्ध धनंजय मुंडे अशीच लढत संपूर्ण महाराष्ट्राला पाहायला मिळाली. त्यामध्ये मात्र पंकजांनी बाजी मारल्याचं दिसून आलं. विधानसभा निवडणुकीनंतर वैद्यनाथ बँक आणि वैद्यनाथ साखर कारखान्याच्या निवडणुका झाल्या. या निवडणुकांमध्ये भाऊ बहीण आमना सामना उभे होते, पण या दोन्ही संस्था ताब्यात घेण्यात पंकजा मुंडे यांनाच मात्र यश आलं. दुसरीकडे धनंजय मुंडे यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने विधान परिषदेवर संधी दिली आणि वरिष्ठ सभागृहाचा विरोधी पक्षनेता देखील बनवलं. डिसेंबर दोन हजार सोळा मध्ये परळी नगरपालिकेची निवडणूक झाली. मुंडे कुटुंबियांसाठी ही नगरपालिका नेहमीच महत्त्वाची ठरली आहे. यावेळेस पंकजा विरुद्ध धनंजय असं पुन्हा चित्र महाराष्ट्रापुढे उभं होतं. तेव्हा धनंजय मुंडे यांनी तेहतीस पैकी तब्बल सत्तावीस उमेदवार निवडून आणत त्यांनी नगरपालिकेवर आपलं वर्चस्व सिद्ध केलं. या निवडणुकीनंतर भावा बहिणीतली चुरस आणखीच वाढत गेली, त्यांच्यातला वाद आणखीनच वाढत गेला. घरच्याच मैदानावर बहीण भावामध्ये आरोप प्रत्यारोपाच्या फेरी झळकल्या. स्वतःच्याच विधानसभा मतदारसंघातील नगरपालिकेत पंकजा मुंडे यांना पराभव पत्करावा लागला. नगरपालिकेच्या निवडणुकीनंतर मुंडे कुटुंबियांमध्ये वर्चस्वाची जोरदार लढाई सुरू झाली. त्यानंतर दोन हजार सतराच्या सुरुवातीला लगेचच झालेल्या जिल्हा परिषद निवडणुकीत राष्ट्रवादीने पुन्हा एकदा खूप जागा मिळवल्या, मात्र भाजप दुसऱ्या क्रमांकावर होती. या जिल्हा परिषद निवडणुकीतच परळी तालुक्यामध्ये भाजपला मोठा फटका सहन करावा लागला.
या दरम्यान यावेळेस पंकजा यांनी राजकीय खेळी खेळत जिल्हा परिषदेमध्ये भाजपची सत्ता अक्षरशः खेचून आणली. माजी मंत्री सुरेश धस यांनी देखील त्यांना त्यावेळी साथ दिली. धनंजय आणि पंकजा यांच्या वादामुळे बीडमधल्या स्थानिक निवडणुकांकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं होतं. मे दोन हजार सतरा मध्ये परळी कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक लागली. अठरा जागांसाठी तब्बल बेचाळीस उमेदवार रिंगणात उभे होते. अनेक वर्ष गोपीनाथ मुंडे यांच्या ताब्यात असणारी ही बाजार समिती होती. या बाजार समितीच्या निवडणुकीत पंकजा आणि धनंजय यांच्याच विरोधातली लढत पुन्हा एकदा पाहायला मिळाली. मात्र पंकजा मुंडे यांच्या पॅनलला बाजार समितीच्या निवडणुकीत पराभवाला सामोरं जावं लागलं. धनंजय मुंडे यांच्या पॅनलने समितीवर मोठा विजय मिळवला. दोन हजार चोवीस येता येता पंकजा आणि धनंजय मुंडे यांची अगदी मस्त दिलजमाई झाल्याचं दिसून आलं. पंकजा मुंडे यांनी बीड लोकसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतल्यानंतर धनंजय मुंडे यांनी पंकजा मुंडे यांच्या विजयासाठी दिवस रात्र एक करून मेहनत केली. परळी आणि बीडमध्ये पहिल्यांदाच ताई आणि दादाचे कार्यकर्ते एकत्र येऊन भाजपच्या विजयासाठी झटले. मात्र पंकजा मुंडे यांचा पराभव झाला. त्यानंतर भाजपने पंकजा मुंडे यांना विधान परिषदेवर संधी दिली आणि मंत्रिमंडळात स्थान सुद्धा दिलं. दुसरीकडे धनंजय मुंडे यांनी विधानसभा निवडणुकीत मोठा विजय मिळवून देवेंद्र फडणवीसांच्या कॅबिनेटमध्ये जागा निर्माण केली. त्यामध्ये बहीण भावाचा संघर्ष कुठेतरी संपला असं देखील पाहायला मिळालं. दोघांनाही मंत्रिपद देखील मिळालं. पण संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचे यावर काय परिणाम होतात हे आता येणारा काळच ठरवू शकेल. एकंदरीतच आपण संपूर्ण माहिती बघितली, आपल्याला असं लक्षात येईल की आतापर्यंत महाराष्ट्रात जे चित्र होतं ते पंकजा मुंडे विरुद्ध धनंजय मुंडे असं चित्र होतं. पण काही काळानंतर हेच हाच विरोध एका घनिष्ठ नात्यामध्ये बदलल्याचं दिसून आलं आणि दोघंही बहीण भाऊ एकमेकांसाठी झटत असताना दिसून आले. मात्र हे नातं जरी छान झालं असलं, चांगलं झालं असलं तरी त्या नात्याला कुठेतरी कोणाची नजर लागली. त्या नात्यावर म्हणजे कुठेतरी दोघांच्याही मंत्रिपदावर, धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदावर संपूर्ण महाराष्ट्रातल्या विरोधी पक्ष नेत्याची, त्यांच्याच मतदारसंघातल्या स्थानिक नेत्यांची देखील नजर आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. आता याबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं आम्हाला कमेंट करून कळवा आणि मुंडे घराण्यांबद्दल तुमची काहीतरी आठवण असेल तर ती आठवण सुद्धा आमच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की शेअर करा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन माहितीपूर्ण विशेष व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.